ऐन होळी सणाच्या दिवशीच वर्क फ्रॉम होमच्या नादात सातव्या मजल्यावरून तोल जाऊन पडल्याने एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची हृदयद्रावक घटना बदलापूर पूर्व परिसरात घडली आहे. बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील ज्युपिटर हाईट्स या इमारतीमध्ये राहत असलेले निखिल सुरेश पवार हे एका खाजगी कंपनीत नोकरी करत होते. कंपनीचे काही काम बाकी असल्याने निखिल पवार यांनी 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास घरातून काम करण्याचे ठरविले असताना आपल्या लॅपटॉपवर काम करण्यास सुरुवात केली. परंतु इंटरनेट कनेक्शन बंद असल्याने काम करण्यास अडचण निर्माण होत असल्याने निखिल पवार इंटरनेट कनेक्शन चेक करण्यासाठी इमारतीच्या सातव्या मजल्यावरील टेरेसवर गेले असताना इंटरनेट कनेक्शन चेक करताना निखिल पवार यांचा तोल जाऊन ते सातव्या मजल्यावरून थेट खाली कोसळून गंभीर जखमी झाले. यावेळी कुटुंबातील सदस्य आणि स्थानिक नागरिकांनी निखिल पवार यांना तातडीने जवळच्या धन्वंतरी या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. परंतु तेथील डॉक्टरांनी त्या ठिकाणी उपचार होणार नाहीत असे सांगून त्यांना बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला असताना निखिल पवार यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. परंतु तेथील डॉक्टरांनी निखिल पवार यांना मृत घोषित केले. होळीचा सण असल्याने सगळीकडे आणि निखिल पवार यांच्या घरामध्ये देखील होळी सणाची तयारी सुरू असताना सकाळी 10:30च्या सुमारास अशी दुर्दैवी घटना घडली असल्याने पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असल्याने संपूर्ण परिसरात झालेल्या दुःखद घटनेमुळे शोककळा पसरली आहे. परंतु बदलापूर पूर्व पोलिसांनी हा आत्महत्येचा प्रकार असल्याचा संशय व्यक्त केला असून पुढील तपास सुरू असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी म्हटले आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.